ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नळ पाणी पुरवठ्यासाठी एकावन्न लाख रुपये खर्च करून फिल्टर हाऊस चालू नाही, दूषित पाणी पिऊन ग्रामस्थांना आजाराने घेरलं. कनवाड येथील ग्रामस्थांना स्वच्छ पाणी मिळावे यासाठी शासनाने जलजीवन मिशनमधून एकावन्न लाख रुपयांचा निधी दिला होता. या योजनेचे काम पूर्ण होऊन सहा महिने झाले, मात्र गावाला अद्याप स्वच्छ पाणी मिळत नसून कृष्णा नदीतील दूषित पाणी पिऊन कावीळ सदृश आजाराने ग्रामस्थांना घेरलं आहे. याकडे ग्रामपंचायत प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
शासनाकडून ग्रामस्थांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळावं यासाठी जलजीवन मिशनमधून एकावन्न लाख रुपयाचा निधी गावाला मिळाला. या निधीतून जलकुंभाची दुरुस्ती, पावणे तीन किलोमीटर नवीन जलवाहिनी व सँड फिल्टरची उभारणी करण्यात आली. गावाला दिवसातून तीन टाकी पाणी लागतं, मात्र फिल्टर हाऊसमधून आठ तासात एकच टाकी भरत असल्याने पूर्ण पाणीपुरवठा गावाला होत नाही, असा आरोप ग्रामपंचायत प्रशासनाकडून करण्यात येत आहे. पंचायत समितीच्या पाणीपुरवठा विभागाने व ग्रामपंचायत प्रशासनाने भविष्याची लोकसंख्या विचारात घेऊन पाण्याचं नियोजन करणं गरजेचं होतं. या ठिकाणी प्रत्यक्षात तांत्रिक अडचणी दाखवून अर्थकारण झाले आहे काय, असा प्रकार यामधून दिसून येत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने खासदार, आमदार यांच्याकडे याबाबतचा पाठपुरावा करून गावाला स्वच्छ पाणी देणं गरजेचं होतं, मात्र त्यांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे. एकंदरीत गावामध्ये कावीळ सदृश रुग्ण आढळत असल्याचं चित्र आहे. आरोग्य विभाग गावामध्ये सर्वे करत आहे. एकंदरीत ग्रामपंचायत प्रशासनाचा हलगर्जीपणामुळे गावातील ग्रामस्थांचा आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. दरम्यान सरपंच इरफान बुरान यांनी सांगितलं की जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्याकडे फिल्टर हाऊसमधून ज्या प्रमाणात पाणीपुरवठा व्हायला पाहिजे होता त्या प्रमाणात होत नसल्याची तक्रार दिली आहे. मात्र कोणतीही कार्यवाही अद्याप झालेली नाही. यामुळे पावसाळ्यामध्ये ग्रामस्थांना दूषित पाणी प्यावं लागत आहे. जोपर्यंत फिल्टर हाऊसमधून पूर्ण क्षमतेनं पाणीपुरवठा होणार नाही तोपर्यंत फिल्टर हाऊसचा आम्ही ताबा घेणार नाही. ग्रामस्थांच्या आरोग्याकडे आमचे पूर्ण लक्ष असून आरोग्य विभागाच्या माध्यमातून गावामध्ये घरोघरी सर्वे करण्याचं काम सुरू असल्याचं सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कनवाड.